7 वरती आडेरी कल्याण, 9 वरती उंबरमाळी आणि 10 वरती कराड. हा सेमी 6.
सोडा गाड्या.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. लढत चालू झाली. सिद्धनाथ देवाच्या यात्रेनिमित्त पेडगाव केसरी मैदानाचा सेमी 6 सुटला.
10 गाड्यामध्ये लढत चालू आहे. 10च्या 10 गाड्या पळतायत, लढत चालू आहे. त्यावरती बसणारा मर्दानी ड्रायव्हर.
अलीकडे सुंदर आहे, पलीकडे मथुर आणि सर्जा, अलीकडे तेज. लढत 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 झाली. अलीकडे सर्जा आणि पलीकडे मथुर पळाला.
लढत झाली, काटाकीर लढत झाली. पलीकडे मथुर पळाला, अलीकडे चिखले पनवेलकरांचा तेजा, दोघात लढत. पलीकडे विठ्ठल लढा आणि अलीकडे मांडव्याचा अशील, दोघात लढत, काटाकीर.
दोघात झाली का चौघात झाली, ज्यांनी लाईनवर बघितलं त्यांनाच कळणार आहे. कारण लढत शेवटच्या क्षणातली आणि सगळ्या गाडी मालकांनी आणि ड्रायव्हर आणि.